या आज महात्मा गांधी जयंतीच्या निमित्तानं आम्ही आज या ठिकाणी जवळजवळ 20 जण आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो आहे. माझ्यासोबत हे दिवाणमाळा शालेय समितीचे अध्यक्ष आहेत आणि रानमाळा शालेय समितीचे अध्यक्ष आहेत. दोन्ही शाळा पाडून जवळजवळ 2-2.5 वर्ष झाले. तिथली सगळी मुलं बाहेर उन्हात बसतात, सावलीला बसतात, झाडाच्या सावलीला बसतात. फळा लावायलासुद्धा त्यांना अक्षरशः त्यांना तिथं जागा नाही आहे. अशी अवस्था त्या ठिकाणी आहे. एका ठिकाणी तर परवा दिवशीच रानमाळ्याच्या शाळे या ठिकाणी मोठा नाग निघाला होता, जिथं मुलांना शेडनेट बांधून बसायची व्यवस्था केली. आम्ही त्यांना मागच्या 6 महिन्यापासून विनंती करतो आहे, अगोदर शाळा बांधा, बाकीची इतर गोष्टी राहू द्या, पहिल्यांदा शाळा झाली पाहिजे, मुलांची सोय झाली पाहिजे. पण त्यांचं कुठल्याही गोष्टीचं ग्रामसेवक आणि इथले प्रशासन दखल घेत नाही. त्याच पद्धतीने या ठिकाणी ही जी दिसते ती दिवाणमाळा पाणीपुरवठा योजनेची पाण्याची टाकी आहे. आम्ही मुद्दाम या ठिकाणी बसलो आहे. त्याचं कारण असं आहे की दिवाणमाळा पाणीपुरवठा योजनेची टाकी जवळजवळ 15 वर्ष झाले बांधून, त्यासाठी विहीर आली, 43 लाख रुपये आले. 3-4 वस्त्यांना म्हणजे सावंत वस्ती, कुरके वस्ती, तळेकर वस्ती आणि दिवाणमाळा पाणीपुरवठा योजना असं ह्या वस्तीचं नाव आहे. तर ह्या पाणीपुरवठा योजनेचं पाणी आज तागायत त्या वस्तीपर्यंत पोचलंच नाही. कोणाच्याही दारात नळ नाही, कधीही पाणी त्या ठिकाणी पोचलेलं नाही. त्यामुळं आम्ही ह्या कॅनॉलचं किंवा ह्या टाकीचं पाणी जोपर्यंत त्या संबंधित लोकांच्यापर्यंत पोचत नाही, जोपर्यंत शाळा बांधल्या जात नाहीत, तोपर्यंत आम्ही या उपोषणापासून हटणार नाही. आणि कालच रात्री संभाजीराजे छत्रपतींचा फोन आलेला होता. ते सुद्धा ह्या 2-3 दिवसात जर का नाही दखल घेतली तर ते स्वतः या ठिकाणी येत्या 7 तारखेला संभाजीराजे या ठिकाणी येत आहेत. त्यामुळं तोपर्यंत तरी आम्ही या ठिकाणी बसायचा निर्धार या ठिकाणी केला आहे. पण प्रशासनानं खऱ्या अर्थानं शाळेच्या मुलाचा विषय म्हटल्यानंतर बसूच द्यायला नाही पाहिजे होतं, पण निगरगट्ट लोक आहेत. ज्या ठिकाणी लाकडं, फळ्या, सेंटरिंगचं सामान आणलेलं सुद्धा काल अर्ज दिल्यानंतर ती घेऊन गेली. म्हणजे अशी जर का परिस्थिती भोशासारख्या ठिकाणी जर का असेल तर ही प्रचंड लाजिरवाणी गोष्ट आहे. आमचं मत दुसरं कुठलंही नाही, शाळा बांधाव्या, मुलांची सोय करावी आणि पाणीपुरवठा योजनेचं पाणी प्रत्येक संबंधित त्या घरापर्यंत पोच करावं, ज्यांच्यासाठी योजना आहे तिथंपर्यंत ते पाणी पोचलं पाहिजे, एवढीच आमची प्रामाणिक इच्छा आहे. 10-15 वर्षापासूनचा प्रश्न आहे हा. हां, तर हे पाईपलाईन केल्यापासून तिथं पाणीच गेलं नाही. पाणी येते, विहीर खणली, पाणी येतंय, पण पाणी कुठं जातंय ते माहितीच नाही. दुरुस्तीची बिलंसुद्धा काढली, 2-2 वेळा टाकीच्या दुरुस्तीचं बिल काढलं आहे, पाईपलाईन दुरुस्तीचं बिल काढलं आहे, पण पाणी काय तिथंपर्यंत पोचलं नाही. आता ही त्यांच्या मळ्याच्या लास्टच्या इथून 5 किलोमीटरवरती असलेल्या तिथली आहेत हे, ह्यांच्या इथंपर्यंत पाणीच पोचलं नाही अजून.
आम्ही सर्वजणाला भेटायला आम्ही स्वतः गेलो होतो, पण आतापर्यंत तरी आज सकाळपासून तर कोणी भेटायला या ठिकाणी आलेलं नाही. येतील, नाही आले तर आम्ही वेगळ्या पद्धतीनं आंदोलन, आमची इथं उपोषणाची टीम बसून दुसरे आंदोलन करायचे आम्ही सगळीजण तयारीत आहोत. नाही आले तर आम्ही टाकीवरती सुद्धा आंदोलन करणार आहे. इथं वरती जाऊन चढून बसणार, किती दिवस येत आहेत बघणार, नाही तर उड्यासुद्धा मारू आम्ही त्यासाठी. आम्ही आता गप बसणार नाही. बास झालं, किती दिवस असते नुसतं ऑफिस ग्रामपंचायतचं चांगलं झालं ग्रामसेवकाला बसायला म्हणजे गावाचा विकास नसतो. त्यासाठी काहीतरी प्रॉपर करावं लागतं. शाळेच्या मुलांची जर अशी अवस्था असेल तर बाकी इतरांच्या गोष्टीला काय करायचे? सगळ्या शाळा गळत आहेत, कुठले ते गज दिसत आहेत. बऱ्याचशा जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळांवरती दुरुस्तीची बिलं काढली, पण त्या मुख्याध्यापकांना पैसेच दिले नाहीत ग्रामसेवकांनी. त्यांनी त्या शाळांवरती हे टाकलेत, काय टाकले, कागद टाकलेत प्लास्टिकचे, शाळा गळू नये म्हणून. एवढी वाईट अवस्था कुठं असते का? त्यामुळं किमान बरं आमच्या गावात साहेब 30-35 अधिकारी आहेत. ह्या 5-7 वर्षातल्या अधिकाऱ्याची संख्या कमी झाली. 30-35 अधिकारी असलेलं गाव आहे, म्हणजे शाळांच्या बाबतीमध्ये प्रचंड खबरदारी घेतली जात होती पाठीमागच्या 10-15 वर्षापूर्वी. त्याचा आजकाल काही मागमूसच राहिलेलं नाही. त्यामुळं शाळा बांधणे आणि पाणीपुरवठा योजनेचं पाणी शेवटच्या टोकापर्यंत गेल्यानंतर तिथलं पाणी पिऊनच आम्ही उपोषण सोडणार आहे, तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही. त्यासाठी मग टाकीवरती चढून उपोषण करायची वेळ आली तरी चालेल.